इरी दुरी एक का? या हरामखोरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या तवले हरामखोरचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
माननीय आमदार रमेशप्पा कराड साहेबांचा, माननीय आमदार रमेशप्पा कराड साहेबांचा. या हरामखोर तवलेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
इरी दुरी एक का? इरी दुरी एक का? इरी दुरी एक का? इरी दुरी एक का?
लक्ष्मण तवले छक्का.
तुडवा खाली जरा, तुडवा तुडवा खाली जरा, डगा तुडवा. माननीय आमदार रमेशप्पा कराड साहेब यांच्यावर जे हा हरामखोर लक्ष्मणकांत तवले स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी आणि स्वतःला एक प्रसिद्धी मिळवण्यासाठी या ठिकाणी जातीयवाचक या लातूर तालुक्यामध्ये आजपर्यंत कसल्याही पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचं जातीयवाचक वळण कधी लागलेलं नाही आणि हा हरामखोर तवले या ठिकाणी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी माननीय रमेशप्पा कराड साहेबांवर अरेरावी केल्याची भाषा करून परळीचं त्याला स्वरूप देत आहे. अशा तवलेचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी आम्ही जमलो आहेत. जर पाहता ह्या तवलेनं रमेशप्पा कराड साहेबांना पर्सनल स्वतः त्यानं चॅटिंग केली आहे आणि चॅटिंग केल्यानंतर बाबा मला चॅटिंग काय केली, तू तुझं तुझं काय असेल ते टाक, असं जर समजा एखाद्याला कुणीही साहजिक काय म्हणणार आहे, तर असं म्हणल्यानंतर त्यानं मुरुड पोलीस स्टेशन येथे रमेश अप्पा कराड साहेबांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तर आम्ही या ठिकाणी गातेगाव पोलीस स्टेशन त्या ठिकाणी सर्व आम्ही चिंचोलीकर असतील, या आमच्या परिसरातील सर्व आमचे महायुतीचे कार्यकर्ते असतील, यांच्या वतीनं आम्ही या पोलीस स्टेशनला आम्ही विनंती केली आहे की ह्या तवलेवर चांगल्याच पद्धतीचा जातीयवाचक या ठिकाणी जो विष पेरण्याचं काम करताय त्यावर मोठ्यात मोठा गुन्हा दाखल करण्याची मागणी आम्ही या ठिकाणी सर्वांनी मिळून केलेली आहे.